काढावं पाणी, मग काढावं कुठवर आम्ही गोरगरिबानं? हा थंडगार बसला तुम्ही निवंत पाण्यात बुडला लाव, मरायचा वखत आलाय आमचा. हा कुठवर साहेब लोक येऊन बघून जाता, पर कोणी सुधेर आमची दात फिरात घेणं झालावा.
तुम्ही बंगल्यामध्ये झोपायला मग आम्ही कसं झोपायचं आमचे लेकरं बाळ घेऊन?
हा. का हाय घरात साऱ्या पाणी पाणी, कसं झोपावं? घर का दार हाय आम्हाला.
बघायचं की पाणी समोर एवढे, हा बघायचं पाणी हा, पाणी किती आहे ते?
आहे की पाणी?
काय राशन देखील वाहून गेले.
सगळंच गेले, काय राहिलंय आमचं? घर दार सगळंच घरातून सगळं वाहून चालले रस्त्याला. कोणी सुद्धा येईना का, कोणी बघना झालंय आम्हाला. येव की दरबारला पाणी काढून काढून रात रात चालली आमची पाणी काढायला.
हे म्हातारी मावशी कशी बसली बघ.
तीच म्हणलं.
ते मावशी पाण्यातच बसले तर सर बघा जरा, ते सगळं राशन पाणी सगळं की घर बघा कसे गळालेत.
सगळं गेले पाणी खालीतून पाणी.
नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. गेली 2 ते 3 दिवसापासून सतत ह्या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये पावसाचं थैमान ह्या ठिकाणी दिसून येत आहे. त्यातल्या त्यात लातूर जिल्ह्यामध्ये, लातूर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज पावसाला सुरुवात झालेली आहे. लातूर शहरातील अनेक आउटस्कट एरियामध्ये, आजूबाजूच्या एरियामध्ये संपूर्ण काही भागामध्ये घराघराने पाणी पावसाचं जास्त पाऊस झाल्यामुळे शिरल्या कारणानं अनेक जे काय लोकांना जे खाण्याचं जे काय अन्न आहे, पीठ असेल, हे असेल, पूर्णतः त्या ठिकाणी खराब झालेलं आहे. राज्य सरकार, महाराष्ट्र राज्य सरकार जरी अनेक गोष्टीनं आर्थिक म्हणजे मदत करण्याचं जरी ह्या ठिकाणी गाजर दाखवत असलं तरी, परंतु प्रत्यक्षात गेल्या काही दिवसापूर्वी देखील अशाच पद्धतीने अतिवृष्टी झाली होती. परंतु शेतकरी असतील, शेतमजूर असतील, जे गोरगरीब लोक घरामध्ये कमवून आणून खात असतात, त्यांना देखील या ठिकाणी पावसाच्या झळा लागल्या आणि अतोनात नुकसान झालं. पण आर्थिक नुकसान आज तक सरकार, राज्य सरकारने काही घोषित केलं नाही, दिलेलं नाही. आज जर तुम्ही बघितलं तर संपूर्ण शहरामध्ये, लातूर शहरामध्ये सर्व पावसानं थैमान घातलेलं आहे. हिमायतनगर असेल, ह्या बरकतनगरचा भाग असेल, तुळजापुरीच्या नगरचा भाग असेल, ते न्यू विजयनगर असेल, पूर्णतः घराघरानं पाणी या ठिकाणी पूर्ण दिसून येत आहे. आणि पूर्ण जीव मुठीत घेऊन अक्षरशः घरातलं पाणी असं बाजूला बकेट असेल यानं काढण्याच्या पद्धतीनं ते सतत त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. विजयनगरमध्ये गेले अनेक वर्षापूर्वी म्हाडाच्या अंतर्गत घरकुल घरं बांधून देण्यात आले होते, परंतु त्या लोकांना अक्षरशः म्हणजे घरं बांधल्याच्या नंतर काही एक वर्षाच्या नंतर ते पडायला सुरुवात आहे. आज तागायत त्या लोकांची मागणी आहे की घरे आम्हाला पुन्हा बांधून देण्यात यावी आणि त्या ठिकाणी जीव मुठीत घेऊन त्या ठिकाणी लोकांना आज देखील त्यांच्या घराघरानं पाणी ते पावसाचं घुसल्या कारणानं अक्षरशः ते जीव मुठीत घेऊन ते ह्या ठिकाणी राहत आहेत. लातूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त यांना देखील या बाबतीमध्ये त्या ठिकाणची व्यवस्था करावी, घराची व्यवस्था करावी, घरं बांधून द्यावी अनेक दिवसापासूनचं मागणी आहे. परंतु महापालिका प्रशासन, प्रशासक जे आहे अतिशय डोळेझाकपणा करते आणि त्या ठिकाणी जर एखादी जीवितहानी झाली तर त्याला कारणीभूत महापालिका प्रशासक राहील अशा पद्धतीने तिथल्या नागरिकाची भूमिका आहे. परंतु लातूर शहरात जागोजागी पाणी साचल्या कारणानं, ह्या महापालिकेचं प्रशासक असल्यामुळे त्याचे काही नियोजन नसल्या कारणानं अनेक नागरिकांना ह्या पाण्यामुळं त्रास सहन करावा लागतोय. ही खूप खेदजनक बाब आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री याकडे लक्ष देतील का असा देखील या ठिकाणी चर्चेला येत आहे. लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजेजी भोसले उद्या 17 तारीखला म्हणजे येणारच आहेत. आता त्यांनी काय लातूरसाठी काय नियोजन करते ते त्यांनाच माहीत, परंतु गेलेले निवेदन देखील त्यांच्यावर देखील विचार होत नाहीत पालकमंत्री महोदयाकडून. परंतु हे खेदजनक बाब आहे आणि आज घराघरात पाणी या ठिकाणी विजयनगर असेल, या महापालिका प्रशासन अक्षरशः आंधळ्या डोळे लावून पट्टी लावून बसल्याचा प्रकार दिसत आहे आणि अनेक ठिकाणून निषेध ह्या ठिकाणी व्यक्त आहे. ह्या लोकांना न्याय मिळेल, पाण्याचे जे काय घराघरांना घुसलेलं आहे त्यांना काय आर्थिक नुकसान काय भेटेल, पंचनामे होतील का अशी अपेक्षा आहे. पाहूया महापालिका प्रशासन हे विजयनगर असेल, आजूबाजूचा हिमायतनगर, आदमनगर ह्या ठिकाणी जे काय पावसाने जे थैमान आणि नुकसान जे झालेलं आहे यासाठी पर्याय काय करते ह्याकडे सर्वांचं लक्ष आहे. इथंच थांबतो. नमस्कार.